ते बाहेर ये, बाहेर ये. अरे काय रे, हा कुठे? उठ, घुस. थांब, मी देतो तुला, थांब. हे घे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्याम वाडकर आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत आपल्या घराची छोटीशी HomeTour. तर विदाऊट वेस्टिंग टाइम आपण चालू करू आपल्या व्हिडिओला. ओके, तर सुरुवात करूया गेटपासून. सुरुवातीलाच एंट्रन्सला तुम्ही बघू शकता की एक काजूचं झाड एक लावलेलं होतं ज्यावेळेस आम्ही इकडे राहायला आलो त्यावेळेस. आणि आजूबाजूला बघाल ना तर जास्तीत जास्त तुम्हाला नारळाची झाडं बघायला भेटतील, जी की मोस्टली कोकणामध्ये तुम्हाला प्रत्येक घरामध्ये बघायला भेटतील. ओके, अजून एक गोष्ट तुम्हाला कॉमनली कोकणातल्या घरांमध्ये बघायला भेटेल तर ती म्हणजे ही चूल, जिकडेचा वापर आम्ही पाणी गरम करण्यासाठी करतो. मोस्ट ऑफ the time जेव्हा चिकनचा जेव्हा बल्कमध्ये जेवण जेव्हा बनवतो त्यावेळेस चुलीचा यूज केला जातो, नाहीतर सर्रास लोक आता गॅसचा यूज करतायत, तर आता चुलीचा तेवढा वापर केला जात नाहीये.
आणि यार अजून एक गोष्ट मला हायलाईट करायची आहे यार, मी ना व्हिडिओ बनवतोय आणि ही लोक यार पाठून मला ना रोस्ट करतायत. बघा, एक एक जशी जशी मी गोष्ट बघ- बन- बोलतोय तसं तसं मला ना मागून रोस्ट करतायत.
मित्रांनो, HomeTour करता करता ना एक अचानक आपला मेंबर इकडे आलेला आहे. ही आहे काळू, जिला आईनेच नाव ठेवलेलं आहे. तर ही इकडे जात असताना ना आईने तिला हाक मारली आणि ही अचानक इकडे आली. काळू, काळू इकडे. ओके, तर आपण चाललो आहोत आता मेन एंट्रन्सला, जिकडे आपला फ्रंट पॅसेज आहे. तर ही आपली आहे इको, जिला लगभग अकरा वर्ष झालेली आहेत कंप्लीट. आमच्या प्रत्येक डेस्टिनेशनचा सोबती. आणि हा आहे फ्रंट पॅसेज, जिकडे आम्ही सगळे मिळून गप्पा वगैरे मारतो किंवा कुठला गेम वगैरे खेळायचा असेल तर इकडे आम्ही खेळतो. ओके, तर हे घर वडिलांनी ना सेकंड सोर्स ऑफ इन्कम म्हणून काढलेलं होतं, जिकडे रेंटवरती आम्ही रूम्स पहिले काढलेले होते. इकडे आमचा राहायचा प्लॅन नव्हता आधी. तर संध्याकाळचा टायमिंग आहे, लाईट्स थोडी कमी आहे, तर रूम्स तुम्ही बघू शकता, असे रूम्स आम्ही बांधले होते. आम्ही ह्या रूममध्ये राहतो आणि बाकीचे हे रूम्स रेंटसाठी दिले आहेत. तर सुरुवातीच्या टाईममध्ये आजूबाजूला घरे खूप कमी होती, त्यामुळे लोक इकडे राहायला घाबरायची. त्यामुळे वडिलांनी डिसिजन घेतला होता की इकडे शिफ्ट व्हायचा. त्यामुळे नंतर बरीच लोक इकडे राहायला लागली आणि एक करीबन चौदा ते पंधरा वर्ष झाले आहेत आम्हाला इकडे येऊन. ॲक्युरेट मला माहीत नाही कारण मी लहान होतो.
तर येस,
ओके, तर मित्रांनो, हे आमचं मूळ घर नाही आहे. मूळ घर आमचं मेन बाजारपेठेमध्ये आहे. जेव्हा आम्ही फॅमिलीपासून सेपरेट झालो होतो, मग त्यानंतर आम्ही अ, दुसरीकडे राहायला गेलो होतो. मग त्यानंतर मग आम्ही ह्या घरी शिफ्ट झालो. तर अ, त्या दुसऱ्या घराचा आणि अ, मूळ घराचा अ, मी व्हिडिओ नेक्स्टमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करेन नक्की. अ, तोपर्यंत आपण पुढे जाऊया.
ओके, तर आतमधले रूम्स आपण बघूया. This is our first bedroom. हा आपला पहिला बेडरूम आहे आणि this is our hall. Three sixty view घेऊया आपण. हा देवारा इकडे आहे. हा आपला आहे किचन रूम. सध्या जेवण चालू आहे सध्याच्या घडीला.
आज आमच्याकडे स्पेशल घावणे आणि काजू उसळ.
ओके, आजचा मेन्यू हो. आज माहिती भेटली आहे की आज घावणे आणि काजूगराची आमटी आज ही लोक करताय. तर व्हिडिओ आपला थोडा डिस्ट्रॅक्टेबल होणार आहे. ओके, तर आपण बघूया आता गार्डन एरिया. गार्डन एरियामध्ये झाडं, आमच्या परसवातील झाडं तुम्हाला दाखवतो. त्याआधी हे छोट्या मांजरांना सोडूया जरा बाहेर. हे चल बाहेर चल.
बाहेर ये, बाहेर ये. अरे काय रे, हा कुठे? उठ, घुस.
ओके, तर हा आहे आमचा बगीचा, जिकडे काजूची आणि नारळाची झाडं आम्ही लावलेली आहेत. पहिल्यांदा हा पॅसेज पूर्ण रिकामी होता. इकडे पहिल्यांदा आम्ही काय लावायचो आता मला आठवत नाही काय लावायचं होते, बट कुठली तरी शेती करायची इकडे लोक ही. हां, तर ही बघा नारळाची झाडं आणि ही काजूची. आणि बाकी अजून एक पॅसेज आहे तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा पण सिनेरिओ बघून घ्या. ही झाडं एक दोन I guess तीन वर्षापूर्वी लावलेली आहेत. अजून यांना तसे काजू लागले नाही आहेत. यावर्षी थंडी जरा जास्त होते, त्यामुळे बऱ्यापैकी काही काही काजू म्हणजे काजूच्या झाडांना मोहर पडला होता. ओके, आणि तुम्हाला माझ्या वडिलांची थोडीशी शेती दाखवतो. शेती म्हणजे त्यांनी वाल हा प्रकार तुम्हाला माहितीच असेल. तर दरवर्षी ते ना एक असं कंपाऊंड बनवून, आणि हे त्यांनी स्वतः पूर्ण सगळं ब- बनवलेलं आहे. हे कुणाची त्यांनी हेल्प घेतलेली नाही आहे यासाठी. आणि दरवर्षी अशा प्रकारे ती अशी झाडं लावतात. आणि हे वा वाल बघू शकता तुम्ही फ्रेश. तर बघा किती जास्त प्रोटेक्शन लावलेलं आहे या साईडला. ॲक्च्युली वांडर मंकीचा थोडा त्रास असतो ह्या साईडला, कारण जर सपोज ओपन ठेवलं ना तर मग ते जी त्यांना वेली यायला जी काट्या वगैरे सोडलेल्या असतात ना, मग ते तोडून टाकतात. त्यामुळे वेल चांगली भरत नाही. सो that हे प्रोटेक्शन लावावं लागतं. बाकी यार जास्त करून तुम्हाला काजूचे झाडं दिसतील या कंपाऊंडमध्ये, कारण आत्ता मे महिना चालू आहे. तर बाकी या तीन महिन्यासाठी हे बघा असे त्यांनी खड्डे खणून ठेवलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये ते आता चिबूड वगैरे लावतील गणपतीसाठी. बाकी जास्त हे भाज्या वगैरे आम्ही विकत वगैरे नाही, हे स्वतःसाठीच करतो, म्हणजे स्वतःसाठीच होऊन जातं. हे बघा, हे I don't know ही काय पद्धत आहे की वेली लावायच्या आधी म्हणजे त्याच्यावरती लाकडं वगैरे ठेवून ना तेवढा पॅसेज जाळला जातो. मग कमेंटमध्ये मला सांगा की ना ह्याच्यामुळे नक्की काय होतं ते, मला पण नाही माहिती. जर आता बाबा असले असते तर त्यांना विचारलं असतं, व्हिडिओमध्ये घेतलं असतं आपण ते, बट कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ह्याचा काय नक्की यूज असतो. ओके गायज, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. बाकी आपलं जुनं घर जे मूळ घर आहे ते पूर्ण मातीचं आहे, तर ते आपण नेक्स्ट टू नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करू. तर ओके, बाकी यार भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत यार चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा यार, सबस्क्रायबर खूप कमी आहेत आपले. Thank you.